ठाणे शहरात रिंग रोड मेट्रो प्रकल्प उभारण्यात येणार आहे. या मेट्रो प्रकल्पाची किंमत ही बारा हजार दोनशे कोटी रुपये असून पुढील पाच वर्षात हा प्रकल्प पूर्ण केला जाणार आहे. यामुळे ठाणेकरांची वाहतूक कोंडीतून सुटका होणार आहे, शिवाय वेळेचीही बचत होणार आहे. याबद्दल ठाणेकर आणि व्यावसायिकांनी आभार मानले आहेत.
आता सध्या ठाण्याचं शहर जे आहे ते एवढं विस्तारत आहे की लोक गर्दीपासून, पोल्युशनपासून वाचण्यासाठी खूप दूर दूर घरं घेतात आहे आणि पण त्याच्यामुळे प्रवासाचा वेळ खूप जास्त वाढलेला आहे. तर या मला वाटतं की या रिंग रोड मेट्रो रेलमुळे हा प्रवासाचा वेळ त्यांचा खूप वाचेल. मला इंडस्ट्रीवाल्यांना खूपदा आमचा माल बाहेर नेण्यामध्ये आणण्यामध्ये पण खूप तकलीफ होते. तर मला वाटतं की ही जर का रिंग मेट्रो रेल सुरू झाली तर हे प्रमाण खूप कमी होईल लोकांचं, त्याचा वापर, त्यांचा वेळ वाचेल, त्यांचे पैसे वाचतील.
ट्रॅफिक कमी होईल, प्रवासाचा वेळ वाचेल, म्हणजे त्यामुळे चालणाऱ्यांना पण जरा सोपं पडेल चालायला, ट्रॅफिक कमी झाला की.
फायदा तर नक्कीच होणार आहे, कारण जसं मॅ आपल्या इथे ट्रॅफिक स समस्या मोठी आहे, त्यामुळे ती वा ट्रॅफिकचा वेळ जो आहे तो वाचेल रिंग रूटमुळे. अंतर कमी होईल आणि ठिकठिकाणी जोडल्या वेगवेगळ्या ग शा शहरामधले जे हे आहेत, गावं आहेत, ती जोडली जातील, त्यामुळे जाणं येणं सोपं होईल रिंग रूटमुळे.